शिक्षक बांधवांनो, पहा, वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाबाबतची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया काय आहे महत्त्वाची माहिती. वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी शिक्षकांची दर तासाला हजेरी. पहा, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण जे आपलं होणार आहे त्या प्रशिक्षणामध्ये शिक्षकांची दर तासाला हजेरी होणार आहे. चाचणी, स्वाध्याय, कृती संशोधन 50% गुणांचे बंधन. पहा, म्हणजे जी काही चाचणी त्या ठिकाणी प्रशिक्षणादरम्यान होणार आहे, स्वाध्याय आपल्याला सोडवायचे आहेत, याच्यामध्ये आपल्याला 50% गुण मिळणं बंधनकारक असणार आहे. 40,000 शिक्षकांचे असणार 10 दिवस प्रशिक्षण. पहा, म्हणजेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील 40,000 शिक्षकांचं 10 दिवसीय प्रशिक्षण त्या ठिकाणी असणार आहे. वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी म्हणजे थोडक्यात काय, तर नोकरीला लागून 12 वर्षे सेवा पूर्ण झाल्यावर शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी मिळते आणि 24 वर्षानंतर निवड वेतन श्रेणी मिळते. त्यातून संबंधित शिक्षकाचा ग्रेड पे वाढतो. साधारण 1 जून ते 15 जून या कालावधीत राज्यातील 40,000हून अधिक शिक्षकांचे एकाच वेळी प्रशिक्षण पार पाडणार आहे. पहा, म्हणजेच ज्या शिक्षकाचे 12 वर्षे सेवा पूर्ण झाली आहे असे शिक्षकाला वरिष्ठ वेतन श्रेणी त्या ठिकाणी दिले जाते आणि 24 वर्षानंतर निवड वेतन श्रेणी मिळते. पहा, त्यातून काय होतं तर शिक्षकाचा ग्रेड पे वाढतो, म्हणजे त्या ठिकाणी शिक्षकांचा पगार वाढतो. आणि हे जे प्रशिक्षण आहे साधारण 1 जून ते 15 जून या कालावधीमध्ये होणार आहे आणि राज्यामध्ये एकाच वेळी 40,000हून अधिक शिक्षकांचं त्या ठिकाणी हे प्रशिक्षण होणार आहे. मागील 2 वर्षामध्ये निवड व वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने घेतले जात होते, पण अनेक जण नाममात्र उपस्थिती नोंदवत होते. पण आता संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी ऑफलाईन पद्धतीने प्रशिक्षण घेतले जाणार. पहा, म्हणजे मागील 2 वर्षापासून हे जे प्रशिक्षण होतं ते ऑनलाईन पद्धतीने चालायचं, परंतु आता या ठिकाणी काय केलेलं आहे की ऑफलाईन पद्धतीने प्रशिक्षण त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांची प्रत्येक तासाला उपस्थिती नोंदवून त्यांनी स्वाक्षरी केलेला रिपोर्ट राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेला म्हणजेच SCERTला पाठवला जाणार आहे. प्रत्येक तासानंतर त्यातील मुद्द्यावर 10 गुणांची वस्तुनिष्ठ प्रश्नावर आधारित चाचणी होईल. पहा, म्हणजे प्रत्येक तासाला त्या ठिकाणी जो मुद्दा त्या ठिकाणी स्पष्टीकरण आपल्याला केलेलं आहे त्या मुद्द्यावर आधारित 10 गुणांची वस्तुनिष्ठ प्रश्नांची जी चाचणी आहे ती होणार आहे. आणि तासाचे प्रशिक्षण झाल्यानंतर लगेच त्याची लिंक SCERTकडून संबंधित शिक्षकाला जाईल. त्यांनी ती चाचणी सोडून ऑनलाईन सबमिट केल्यानंतर अर्ध्या तासात त्यांना त्यांचे गुण समजणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी ही जी वस्तुनिष्ठ प्रश्नांची चाचणी आहे 10 गुणांची, ती त्या ठिकाणी झाल्यानंतर अर्ध्या तासामध्ये त्याची काय होणार आहेत, गुण समजणार आहेत.
त्यानंतर स्वाध्याय, कृती संशोधन अशा प्रत्येक घटकासाठी 50% गुण अपेक्षित आहेत. पहा, म्हणजेच जी ऑनलाईन चाचणी असेल, त्याचबरोबर स्वाध्याय असेल, कृती संशोधन असेल, अशा प्रत्येक घटकाला 50% गुण मिळणं अपेक्षित आहे. म्हणजे पहा, निम्मे प्रश्न तरी आपल्या बरोबर येणं गरजेचं आहे. तत्पूर्वी प्रशिक्षणासाठी उपस्थित शिक्षकांची स्वाक्षरीसह उपस्थिती SCERTच्या लिंकवर प्रत्येक तासानंतर अपलोड केली जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक शिक्षकात त्यासाठी उपस्थित राहावेच लागणार आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी हे जे उपस्थिती आहे ती उपस्थितीवर महत्त्वाचं त्या ठिकाणी कटाक्ष असणार आहे की प्रत्येक शिक्षकाची उपस्थिती ही कंपल्सरी असणार आहे. प्रशिक्षण यशस्वी पूर्ण करणाऱ्यांना शेवटी SCERTकडून प्रमाणपत्र दिले जातील. त्यानंतर संबंधित प्राप्त शिक्षकांना वेतन श्रेणी लागू होईल. पहा, म्हणजे हे जे प्रशिक्षण आहे ते यशस्वी प्राप्त करणाऱ्या शिक्षकाला त्या ठिकाणी काय होणार आहे, SCERTकडून प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. आणि हे जे प्रमाणपत्र जर ज्या शिक्षकाकडे असेल त्यांनाच त्या ठिकाणी काय होणार आहे, या वेतन श्रेणी त्या ठिकाणी म्हणजे वरिष्ठ असेल किंवा निवड वेतन श्रेणी आहे ती लागू होणार आहे. म्हणजे पात्र शिक्षक आहेत त्यांच्यासाठीच ही वेतन श्रेणी त्या ठिकाणी दिली जाणार आहे. याच्या ठळक बाबी, या प्रशिक्षणाच्या ठळक बाबी काय आहेत? तर पहिली बाब आहे 4 दिवसाचे जिल्हास्तरीय कार्यशाळा पहिल्यांदाच होईल. त्यानंतर प्रत्येक तालुक्यातील प्रशिक्षणार्थी संख्या पाहून प्रशिक्षणाचे नियोजन होईल. पहा, म्हणजे तालुक्यातील प्रशिक्षणार्थी किती आहेत ते पाहून त्या ठिकाणी नियोजन केलं जाणार आहे. अगोदर आपल्याला समजलं होतं की सर्वांचं एकाच ठिकाणी म्हणजेच डाएटला त्या ठिकाणी प्रशिक्षण असणार आहे. जिल्हास्तरीय जिल्ह्यामध्ये एकाच ठिकाणी असणार आहे असं होतं, परंतु त्या ठिकाणी आता बदल केला जाणार आहे की तालुक्यातील प्रशिक्षणार्थीची संख्या पाहून प्रशिक्षणाचं नियोजन होणार आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी वर्ग स्वतंत्र असतील. दररोज 4 तास असे 10 दिवस चालणार प्रशिक्षण. पहा, म्हणजे वरिष्ठ वेतन श्रेणी म्हणजे ज्यांना 12 वर्ष पूर्ण झाले आणि निवड श्रेणी म्हणजे ज्यांना 24 वर्ष पूर्ण झाले यांचं स्वतंत्र त्या ठिकाणी प्रशिक्षण असणार आहे आणि दररोज 4 तास असं 10 दिवस त्या ठिकाणी हे प्रशिक्षण चालणार आहे. 30पेक्षा कमी प्रशिक्षणार्थी असतील त्या तालुक्यातील शिक्षकांचे प्रशिक्षण शेजारील तालुक्यात होईल, कोणाची गैरसोय होणार नाही याची खबरदारी डाएटकडे. पहा, म्हणजे 30पेक्षा कमी प्रशिक्षणार्थी ज्या तालुक्यात असतील त्या ठिकाणी त्यांना शेजारील तालुक्यात जावं लागेल आणि 30पेक्षा जास्त जवळजवळ तालुक्यामध्ये असणार आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यानी आहे त्या ठिकाणी या ठिकाणी म्हणजे ह्या प्रशिक्षणाची सोय होणार आहे. याचं संपूर्ण जी खबरदारी आहे ती डाएट घेणार आहे. पहा, त्यानंतर 40 ते 60 शिक्षकांना असणार एक वर्ग आणि 4 तज्ज्ञ करणार मार्गदर्शन. म्हणजे या ठिकाणी जे प्रशिक्षण होणार आहे त्या ठिकाणी 40 ते 60 शिक्षकांचा एक वर्ग असणार आहे आणि त्या वर्गाला 4 तज्ज्ञ असणार आहेत आणि ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. प्रशिक्षणार्थ्याची लेखी चाचणी, स्वाध्याय, कृती संशोधन ही कामे करून घेण्यासाठी प्रत्येक वर्गात 4 तज्ज्ञ मार्गदर्शक त्या ठिकाणी असणार आहेत आणि ते तज्ज्ञ मार्गदर्शक लेखी चाचणी असतील, स्वाध्याय असेल, कृती संशोधन असेल, त्याचबरोबर ऑनलाईन चाचणी असेल, याच्यासाठी जे मार्गदर्शन करणार असणार आहेत ते 4 तज्ज्ञ मार्गदर्शन त्या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये असणार आहेत. अशा पद्धतीचं हे जे ऑफलाईन वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण त्या ठिकाणी 1 जून ते 15 जूनच्या दरम्यान होणार आहे. मग हे जे प्रशिक्षण आहे या प्रशिक्षणामध्ये काही अडचणी देखील आहेत की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा देखील काही काही शिक्षकांच्या असणार आहेत. त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांच्यावरती देखील हे म्हणजे आपल्याला प्रशिक्षणाला हजेरी लावायची का आपल्याला पेपरला जायचं हा देखील महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. वेगवेगळ्या संघटनांनी त्या ठिकाणी निवेदन दिले आहेत आणि त्या निवेदनाचा नक्कीच त्या ठिकाणी विचार होईल आणि त्यांना कशा पद्धतीने सवलत मिळेल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. म्हणजेच जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आहे तो जर आवडला असेल तर आपला जो चॅनल आहे VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की या ठिकाणी शैक्षणिक ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या घडामोडी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्याच्यामुळे नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा. पहा, म्हणजे वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाची ही जी महत्त्वाची अपडेट आहे ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी शिक्षकाची दर तासाला हजेरी आणि चाचणी स्वाध्याय कृती संशोधनात 50% गुणाचे बंधन, 40,000 शिक्षकांचे असणार 10 दिवसीय प्रशिक्षण, अशा पद्धतीचं हे वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी संबंधी महत्त्वाची अपडेट आपण पाहिली. सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार, धन्यवाद.